तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये स्वरा आणि सगुणाची फायनली भेट होते. म्हणजे स्वरा गेलेली असते वैदेहीला शोधायला, पण त्याच वेळेला तिच्याकडे जो मोबाईल असतो त्या मोबाईलवरती निरंजन कॉल करतो आणि सगुणा तिला भेटायला निघते. मग सगुणा तिला भेटते आणि म्हणते, हे बघ बाळा, तुझ्या मल्हार गुरुजींना सगळं सत्य समजलेलं आहे. त्यांना दोन गोष्टी समजलेल्या आहेत. एक म्हणजे वैदेही जिवंत आहे आणि दुसरं म्हणजे हे सगळं मोनिकाने केलंय. आणि त्याच्यातूनच तू जे म्हटली होतीस ना की पिहूकडे तू मोबाईल देऊन आलेस, तो मोबाईलसुद्धा पिहूने मल्हार गुरुजींना दिलेला आहे. त्यामुळे त्यांना मोनिकाचं सगळं कारस्थान समोर आलंय. पण या सगळ्यामध्ये मोनिकाच्या विरुद्ध अजूनही कुणीही ॲक्शन घेतलेली नाही आहे. कारण सगळं सुरळीत होऊन वैदेही सापडेपर्यंत मोनिकाला काही कळू द्यायचं नाही आहे. त्यामुळे तू एक काम कर, तू न वैदेहीने तुला जो मेसेज पाठवलेला आहे ना त्याच मेसेजप्रमाणे तू वाग आणि त्याचप्रमाणे तू न ते मोनिकाला भेट आणि तिला सांग की तुम्ही माझ्या आईला सोडून द्या, मी इकडून कायमची निघून जाते. मग तिकडे निरंजन येतो. निरंजनला सगुणा म्हणते, पण ही ज्या वेळेला वैदेहीला सोडण्यासाठी मोनिकाला भेटायला जाईल, मोनिका उगाचच काहीतरी हिच्यावरती पळत नाही ना हे करणार. यावरती निरंजन म्हणतो, या सगळ्यासाठी या म्हणजे ज्या वेळेला स्वरा भेटायला जाईल ना तेव्हा मल्हार गुरुजींनी काही माणसं तैनात ठेवलेत आणि ती माणसं या दोघींवरती पाळत ठेवून असतील. मोनिका काही उलटसुलट करण्याचा विचार करेल ना तर मात्र ते लगेच झडप घालतील, पण त्याआधी हे सगळं आपल्याला करायला पाहिजे. मग स्वरा, निरंजन आणि इकडे सगुणा ह्या तिघांचा प्लॅन होतो. तोपर्यंत मल्हार आता वैदेहीला शोधण्यासाठी निघालेला असतो. वैदेहीला शोधण्याआधी त्याने आता आपल्या सूत्रांचा शोध घेऊन म्हणजे सदा इन्स्पेक्टरचा शोध घेऊन शोध घेतलेला असतो श्यामलचा. आणि मग श्यामलला भेटायला तो येतो आणि श्यामलला म्हणतो, त्या दिवशी तुम्ही मला जे सिक्रेट सांगण्याचा प्रयत्न करत होतात ना ते सिक्रेट मला समजायलाच पाहिजे. तुम्ही मुद्दाम मला हे करत होतात की खरंच तुम्हाला सिक्रेट माहिती आहे, या सत्याचा मला उलगडा झालाच पाहिजे. काहीही झालं तरीसुद्धा ते सिक्रेट काय होतं हे सत्य माझ्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. आता मात्र इकडे तोपर्यंत सगुणा आणि आता स्वरा जो प्लॅन ठरलाय त्या प्लॅनप्रमाणे वैदेहीला वाचवण्यासाठी मोनिकाला भेटायला येतात आणि आता वैदेही कुठे आहे ही जागासुद्धा बघून ठेवतात. इकडे श्यामल मल्हारला सांगते, तुम्हाला जे मी सिक्रेट सांगणार आहे पण त्यानंतर तुम्ही मला पोलिसांच्या ताब्यात देणार नाहीत एवढं मात्र करा. त्यावरती मग मात्र मल्हारला सगळं समजलेलं असतं, ते म्हणजे सदाबद्दलचं सत्य. सदालाही इन्स्पेक्टर समजते, सदालाही घाबरते. निरंजन भाऊ अशाच पद्धतीने हिला घाबरवून ठेवतात. मग मात्र आता मल्हार म्हणतो, ठीक आहे, पण हे जे इन्स्पेक्टर आहेत ना हे खूप कडक आहेत. तुम्ही जर का आत्ता काही खोटं बोललात आणि त्याचा जर आम्हाला पुरावा नाही सापडला तर मात्र तुमचं काही खरं नाही. असं म्हणत मग मात्र इकडे खूप मोठा इशारा दिलेला असतो श्यामलला. श्यामल सांगते, हो, वैदेही जिवंत आहे. इतकंच नाही तर वैदेही जिवंत नुसती नसून तर या सगळ्यामध्ये तिला मोनिकानेच किडनॅप केलं आहे. मोनिकानेच तिला किडनॅप करून ठेवलेलं आहे आणि या सगळ्यामध्ये मोनिकाला दिसतंय. मोनिकाने स्वराला पण किडनॅप करायला सांगितलं होतं, त्यासाठी मला पैसे दिले होते. मल्हार म्हणतो, पण स्वराचं सिक्रेट काय? तुम्ही स्वराचं सिक्रेट सांगणार आहात. त्यावरती अजूनही श्यामल पैशाची लालची म्हणते, तुम्ही मला 25 लाख दिले तरच हे सिक्रेट सांगेन, नुसतं सांगणार नाही, त्याच्याबद्दलचा पुरावा पण देईन. मल्हार म्हणतो, मी तुला 25 लाख देईन. यावरती श्यामल म्हणते, माझा तुमच्यावरती विश्वास नाही आहे. मल्हार म्हणतो, इतक्या लालची तुम्ही कशा काय? म्हणजे आता या सगळ्यामध्ये तुम्ही जेलमध्ये जाण्याच्या मार्गावरती आहात, तरीसुद्धा जेलमध्ये जाण्याच्या मार्गावर असूनसुद्धा तुम्हाला पैशाचं पडलंय. श्यामल म्हणते, त्याच पैशावरती माझं पोट चालतं ना. मग मात्र मल्हार तिला लगेच चेक काढून 25 लाखाचा चेक काढून साईन करून देतो. मग श्यामल पोपटासारखी बोलायला लागते. श्यामल सांगते, स्वरा तुमची आणि वैदेहीची मुलगी आहे. मल्हार म्हणतो, हे धादांत खोटं बोलताय तुम्ही. श्यामल म्हणते, या सगळ्याचे पुरावे मी ज्या रूमवरती राहिलेली आहे ना हॉटेलच्या, तिथे आहेत. म्हणजे स्वरा आणि वैदेहीचे असे फोटो आहेत की जे तुम्ही याआधी बघितलेले नसतील. तुमच्या माहितीत स्वरा आणि वैदेही आत्ताच भेटली की नाही, पण लहानपणापासूनचे माझ्याकडे फोटो आहेत, स्वरा तान्ही असल्यापासूनचे फोटो आहेत आणि मी वैदेहीची स्वतः सख्खी भावजय आहे. मी तिचं बाळंतपण केलेलं आहे. स्वरा तिची मुलगी आहे. मल्हारला धक्का बसतो. आत्ता स्वरा कुठे आहे? श्यामल म्हणते, ते मला माहीत नाही, पण मी माझं सिक्रेट सांगितले, पोलीस माझ्या मागे तुम्ही लावू नका, मी तुमच्या वाटेला येणार नाही. तोपर्यंत वैदेहीच्या शोधात निघालेली सगुणा आणि आता स्वरा ह्या दोघीजणी मात्र आता त्या जागेवरती येऊन पोहोचतात आणि तिथे येऊन मल्हारला कॉल केला जातो. सगुणा मल्हारला कॉल करते की वैदेहीचं ठिकाण आम्हाला सापडलंय, आम्ही वैदेहीच्या ठिकाणापर्यंत आलेलो आहोत, तुम्ही ताबडतोब या ठिकाणी पोलिसांना घेऊन या, कारण इथे बरेचसे गुंड असण्याची शक्यता आहे आणि ते आम्हाला अडकवण्याचा प्रयत्न करतील. असं म्हटल्यावरती मल्हार आणि विजय आता फोनवरती बोलणं होतं. विजय तिला सांगतो की मला ना फोन आला होता सगुणाचा, आपल्याला तिकडे भेटायला बोलवलंय. त्यावरती मल्हार सांगतो, पण हे सगळं जे पिहूने आपल्याला सांगितलंय किंवा अजून आपल्याला जे सत्य समजलंय ते कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला मोनिकापर्यंत कळू द्यायचं नाही आहे. म्हणून पटकन फोन घेऊन आता मात्र इकडे विजय तो फोन कट करतो. तितक्यात आता इकडे फोन येतो विक्रमचा मोनिकाला. मोनिका काय करते, स्वराचा पत्ता लागला का? यावरती मोनिका गडबडते, नाही डॅडा, अजून काहीच पत्ता लागत नाही आहे, सगळी शोधमोहीम चालू आहे, मला खूप वाईट वाटतंय, असं म्हणत ती ॲक्टिंग करायला लागते. विजय तिची ॲक्टिंग बघतो आणि त्यानंतर विजय म्हणतो, मी जरा बाहेर जाऊन येतो. मोनिकाला डाऊट येतो. आता मात्र इकडे विजय निरंजनला कॉल करतो. निरंजन भाऊ कुठे आहात तुम्ही? निरंजन म्हणतो, वैदेहीला ज्या ठिकाणी किडनॅप करून ठेवले ना तिकडेच आम्ही आहोत. त्यावरती विजय म्हणतो, मी आणि मल्हार आम्ही तिकडे पोचतोय, तोपर्यंत तिकडून तुम्ही हलू नका. स्वरा सुखरूप आहे? यावरती निरंजन म्हणतो, हो, स्वरा इकडे एकदम सुखरूप आहे, तुम्ही स्वराची काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल. असं म्हटल्यावरती मग आता फक्त गोष्ट असते ती वैदेहीला शोधण्याची. एकदा का वैदेहीला शोधलं की मग मोनिकाला पोलिसांच्या ताब्यात द्यायला सगळे मोकळे आणि त्यामुळे सगळेजण वाट पाहत असतात वैदेही आपल्या हातात येण्याची. वैदेही हातात येण्याची वाट पाहिल्यावरती मग मोनिकाचे भांडेफोड होणार असते. आता तोपर्यंत पिहू स्वराला येऊन भेटते. पिहू सांगते, मी तुझं काम अचूक केलेलं आहे. मी तो जो मोबाईल आहे ना तो दिलेला आहे डॅडाला. डॅडाला सगळं सत्य समजले. स्वरा सांगते, खरंच तुझ्या आईविरुद्ध तू हे काम केलंस ना, तुझे जितके मी आभार मानू तितके कमी आहेत, कारण स्वतःच्याच आईला असं पोलिसांच्या ताब्यात देणं सोपं नाही आहे, पण तू हे केलंस. यावरती पिहू म्हणते, मी आईला नाही, एका गुन्हेगाराला पोलिसांच्या ताब्यात दिलेलं आहे. मम्माने आत्तापर्यंत खूप चुकीची कामं केली, पण मीच तिला पाठीशी घातलं होतं, पण आत्ता नाही. आत्ता मला कोणत्याही प्रकारे मम्माला पाठीशी घालायचंच नाही आहे. तिला आता धडा शिकवायलाच पाहिजे, असं म्हणत पिहू आणि स्वराला मिठी मारते. तोपर्यंत इकडे आता वैदेहीला कायमचं संपवावं म्हणून मोनिका आणि आता विक्रम तिला मारण्यासाठी जात असतात. मोनिका आणि विक्रम तिला मारण्यासाठी जात असताना मग मोनिका आणि विक्रमच्या गाडीचा पाठलाग करत मल्हार येतो. त्यावरती मोनिका सांगते, डॅडा आपण खूप मोठी चूक केली, त्या स्वराला सोडले, पण आत्ता वैदेहीचा गेम तमाम करायला पाहिजे, कारण वैदेहीने व्हिडिओ पाठवलाय. स्वरा तोपर्यंत आता काही आपल्याकडे जवळ येणारच नाही, स्वरा मल्हारच्या ताब्यात येणारच नाही आहे, पण आपण वैदेहीला मारून टाकूया, असं म्हणत असताना इकडे आता स्वरा आणि मोनिका यांची गाठभेट होण्याची वेळ आलेली असते, कारण वैदेहीला वाचवण्यासाठी स्वरा मोनिकाची भेट घेणार असते. पण ती पाहते की इला आणि इकडे विक्रम हे दोघंजणं पण तिकडे आहेत. मग ती पळत. तोपर्यंत श्यामल आपल्या रूमवरती येते. रूमवरती असलेले फोटो घेऊन ती मल्हारला ते फोटो देण्यासाठी निघते. ते फोटो देण्यासाठी ती जेव्हा निघते तेव्हा तिला रिक्षेमधून उतरलेली स्वरा दिसते. स्वराला पाहिल्यावर ती श्यामल पुन्हा एकदा लपते आणि मोनिका तिकडे येत असते हे पण पाहते. तोपर्यंत ती आता मल्हारला कॉल करते. मल्हारला कॉल करून ती सांगते, इथे स्वरा समोर आहे, इथे मोनिका पण आहे, तुम्ही त्याच ठिकाणी या, कारण स्वराच्या जीवाला धोका आहे आणि मी तुम्हाला तिथेच फोटो देईन. मल्हार म्हणतो, तुम्ही तिथेच थांबा, मी येतोय. यावरती श्यामल सांगते, लवकर या, कारण मोनिकाचे इरादे काही चांगले दिसत नाही आहेत आणि तिथूनच जवळपास तुमची वैदेही आहे, त्याच घराच्या मागच्या बाजूला तुमची वैदेही आहे. आधी स्वराला वाचवा, मग वैदेहीला वाचवा, कारण तुम्ही मला 25 लाखाचा प्रामाणिकपणे चेक दिलायत ना, म्हणून तुम्हाला हे सगळं मी अगदी प्रामाणिकपणे सांगत आहे. मग मल्हार तडक तिकडे पोचतो. मल्हार तिकडे पोचतो आणि स्वराला मिठी मारतो. स्वराला मिठी मारल्यावरती माझी फॅमिली पूर्ण झाली आणि मला माझी मुलगी मिळाली. आता मोनिका हे सगळं लपून छपून पाहत असते, म्हणजे याला समजलंय की स्वरा याची मुलगी आहे आणि तोपर्यंत तिकडे पोलीस असल्यामुळे मोनिका काहीच करू शकत नाही. त्यावरती स्वरा सांगते, बाबा इकडे आई आहे, आईला वाचवा आधी. मग मात्र त्याच घराच्या मागे असलेल्या दुसऱ्या दाराने दोघंजणं आत जातात आणि वैदेहीला वाचवण्यासाठी धावत पळत वैदेहीकडे येतात. वैदेही आणि मल्हार यांची गाठभेट झालेली असते. मल्हारला अखेर वैदेही आणि स्वरा दोघीजणी मिळालेले असतात. निरंजन खूप खुश होतो, कारण फायनली फॅमिली एकत्र आलेली असते. आता मोनिकाला पोलिसांनी पकडण्याची बाकी असते, पण मोनिकाने हे सगळं पाहिल्यामुळे तिकडून पळ काढून जायला निघते. पण त्याच वेळेला निरंजन, विक्रम हे दबा धरून बसतात, पोलिसांना बोलवतात आणि मोनिकाला अटक करायला सांगतात. आता मोनिका अटक झाले, फॅमिली एकत्र आले, तर मालिका शेवटच्या टप्प्यावरती आहे की मालिकेचं सेकंड इनिंग सुरू होणार आहे? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की कळवा.